नमस्कार, आज आपण घरच्या घरी फालुदा कसा करायचा ते बघणार आहोत. फालुद्याचे खूप वेगवेगळे फ्लेवर बनवता येतात, पण आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळं आज मी तुम्हाला रॉयल mango falooda कसा करायचा ते दाखवणार आहे. त्याचबरोबर फालुद्यामध्ये वापरल्या जाणारी शेव किंवा शेवया कशा करायच्या घरच्या घरी ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करू. falooda shev करण्यासाठी इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एक कप. त्याचबरोबर आपल्याला जो शेव करायचा सोऱ्या असतो तो लागणार आहे. त्याला खालून साचे असतात, बारीक बारीक अशा प्लेट्स असतात, त्यामधनं मी इथं मीडियम साईजची प्लेट लावून घेणार आहे साच्याला. ही तयारी आपल्याला संपूर्ण आधी करून ठेवायची, म्हणजे वेळेवर गडबड होणार नाही. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी करण्यासाठी इथे मी एक कप सुरुवातीला पाणी घालून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं सुरुवातीला, सगळं छान मिक्स करून घ्यायचं. इथं मी एक कप पाणी घातलेलं आहे. सगळ्या गाठी मोडून झाल्या की त्यामध्ये आपल्याला मोजून अजून दीड कप पाणी घालायचं आहे. म्हणजे सगळं टोटल एक कप कॉर्नफ्लोअरला अडीच कप पाणी इतकं लागतं. तर सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. गॅस ऑन केला, छान जाड तळाची कढई घेतली, त्यामध्ये तयार स्लरी मी घालून घेतली. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप मोठा गॅस करायचा नाही. आणि दाखवते त्या पद्धतीने सतत आपल्याला मिश्रण असं ढवळत राहायचं आहे. सतत मिक्स करायचं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, संपूर्ण गाठी मोडून घ्यायच्या. म्हणजे ज्या वेळेला आपण शेव करायला घेऊ त्यावेळेला अजिबात त्यामध्ये गाठी राहणार नाहीत. एकसारखं ज्या पद्धतीने आपण कुरडईचा चीक करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं कॉर्नफ्लॉवर शिजून घ्यायचं आहे. आता थोडासा दाटसरपणा आपल्या मिश्रणाला यायला सुरुवात झालेली आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. सतत ढवळायचं, अगदी मस्त. आत्ता पांढरं शुभ्र असं मिश्रण आपल्याला दिसतंय, पण थोडंसं अजून शिजवलं की सगळं मिश्रण ट्रान्सलुसंट होईल. ज्या पद्धतीने कुरडईचा चीक शिजल्यानंतर दिसतो त्याच पद्धतीने कॉर्नफ्लोअरची स्लरीसुद्धा शिजल्यानंतर अगदी तशीच दिसते. तुम्हाला जर हवा असेल तर ज्यावेळेला आपण कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स केलं त्यावेळेला एक चमचा पिठी साखर त्यामध्ये घातली तरीही चालेल, म्हणजे शेवयाला छान असा फ्लेवर येईल किंवा टेस्ट येईल. मी इथं साखर घातलेली नाही आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पिठी साखर वापरू शकता. आता साधारण पाच मिनटं इथं होत आलेली आहे. मस्त इथं कॉर्नफ्लोअरची स्लरी आपली शिजून तयार आहे. अगदी छान मिश्रणाला दाटसरपणा आला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि लगेच मिश्रण आपल्याला गरम असतानाच साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
मिश्रण आपलं खूप गरम आहे तर साचा लगेच गरम होतो, त्यामुळं हाताला चटके बसू शकतात. इथे मी नॅपकिन वापरणार आहे साचा पकडण्यासाठी. आणि लगेच आपल्याला ही शेव एका मोठ्या बाउलमध्ये थंडगार पाणी घेतलं, त्यामध्ये आईस क्यूब टाकले आणि त्यामध्ये आता आपल्याला शेव तयार करून घ्यायची आहे. सगळी शेव पाडून घ्यायची आहे. अगदी मस्त एकसारखी अशी, अजिबात गुठळ्या नाही झालेल्या, त्यामुळं मस्त अशी शेव पडतीये. सगळी शेव आपल्याला थंड पाण्यातच करून घ्यायची आहे, म्हणजे ती लगेच सेट होते आणि अजिबात चिकट असा गोळा त्याचा होणार नाही. सगळी शेव याच पद्धतीने करून घेतली. आता हा बाऊल आपल्याला फ्रीजमध्ये अर्धा ते एक तासासाठी पुन्हा सेट होण्यासाठी ठेवायचा, म्हणजे राहिलेली शेवसुद्धा मस्त सेट होईल. फालुदा करण्यासाठी बेस लागतो तो कसा करायचा आणि त्यामध्ये काय काय घालायचं ते बघूयात. साखर, सब्जाच्या बिया, रुह अफजा सिरप, एका आंब्याचे बारीक कट केलेल्या फोडी, दोन आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर फुल फॅट दूध घेतलेलं आहे आणि इथे मी अमूलचं मँगो आईस्क्रीम घेतलं आहे. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे सब्जाच्या बिया भिजत घालायच्या आहेत. साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त बिया फुलून मोठ्या होतात. सगळं छान थंड होतंय तोपर्यंत बियाही आपल्या छान फुलून मोठ्या होतील. असंच बाजूला ठेवून देऊया. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये दोन आंब्याचा गर घालून घ्यायचा. गर आपल्याला पाणी न घालता तसाच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तयार पल्पमधनं मी इथं थोडासा दोन चमचे पल्प काढून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फुल फॅट आणि थंड केलेलं दूध घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरीही चालेल. थोडीशी दोन चमचे साखर घालून घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन मोठे चमचे मँगो आईस्क्रीम घालून घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. मस्त अगदी क्रीमी असं टेक्स्चर येतं. आईस्क्रीम घातलेलं आहे त्यामुळं गोडाचं प्रमाण थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे आपला मस्त क्रीमी असा बेस फालुदाचा तयार झाला आहे. हा आपण थंड करून घेऊया, अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मस्त थंड झाला आहे. आता आपण फालुदा करायला घेऊ. फालुदा करण्यासाठी काचेच्या ग्लासमध्ये सगळ्यात आधी मी रुह अफजा सिरप घालून घेतलं आहे. तुमच्याकडे जर रुह अफजा सिरप नसेल तर रोज सिरप वापरला तरीही चालेल.
बाहेर नाही मस्त दिसण्यासाठी साईडनी तुम्ही असं रुह अफजा सिरप थोडं थोडं सोडू शकता, मस्त दिसतं. दोन्ही ग्लासमध्ये घालून घेतलं. आता इथं आप-, आपण जी बनवून घेतलेली शेव होती ती घालून घेतली. त्यावरती सब्जाच्या बिया घालून घ्यायच्या. सब्जाही छान फुलल्या गेलाय आणि खूप थंडावा देतो शरीराला, त्यामुळे तो आवर्जून घाला. त्यावरती आता बारीक कट केलेला आंबा मी घालून घेणार आहे. आंब्याचे बारीक केलेले तुकडे घालून घेतलेत. त्यावरती काजू बदामचे बारीक केलेले काप घालून घ्यायचे. आता आपण जो फालुद्याचा बेस तयार केला होता तो थंड झालाय, तो आता इथं मी घालून घेणार आहे. सगळं छान थंड करा, मस्त थंडगार असं सर्व करा. भरपूर असा जो आपण बेस तयार केला होता मँगो फ्लेवरचा तो घालून घेतलेला आहे. अगदी मस्त दोन्ही ग्लासमध्ये घालून घेतलाय. त्यावरती आता मी इथं जो पल्प आपण बाजूला ठेवला होता बारीक केलेल्या आंब्याचा तो घालून घेणार आहे. मँगो पल्पने अगदी मस्त नॅचरल चव आपल्या फालुद्याला येईल. वरनं मी थोड्याशा परत सब्जाच्या बिया घालणार आहे. सब्जा खूप थंड असतो, शरीराला खूप थंडावा देतो, त्यामुळे तो अजिबात स्किप करू नका. वरनं परत थोडीशी जी आपण तयार केलेली शेव आहे ती घालून घेणार आहे. दोन्ही ग्लासमध्ये घालून घ्यायचे मस्त. आता आपल्याला यावरती आईस्क्रीम घालून घ्यायचं आहे. नॅचरल मँगोपासनं बनवलेला फालुदा अगदी मस्त लागतो. वरनं छान मँगो आईस्क्रीम घालून घेतलंय. त्यावरती आपल्याला थोडंसं रुह अफजा जे सिरप आहे ते थोडंसं असं घालून घ्यायचं, म्हणजे दिसायलाही मस्त दिसेल आणि फालुदा खातानाही त्याची चव मस्त येईल. वरनं बारीक कट केलेले जे आंब्याचे पीसेस होते ते मी इथं घालून घेणार आहे. काजू बदामचे काप घालायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर इथं टुटी फुटी वापरली तरीही चालेल. वरनं एक छान चेरी ठेवली तरीही मस्त दिसेल. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही वरनं गार्निश करू शकता. इथे आपला नॅचरल आंब्याने भरलेला मस्त असा रॉयल mango falooda तयार झालेला आहे. अगदी विकत मिळतो ना त्याच पद्धतीचा लागतो बरं का, नक्की करा. तुम्हाला जर फालुद्याची शेव घरी करायची नसेल तर आपण जी खिरेची शेवई असती ती शिजवून ती जरा वेळ थंड पाण्यात सेट होण्यासाठी ठेवली आणि ती वापरली तरीही चालेल. ह्या उन्हाळ्यात नक्की करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.